Santosh Deshmukh यांच्या हत्येचं कारण पुढे करून जातीय तेढ निर्माण केली जाते असा आरोप Laxman hake यांनी केलाय. भाजप आमदार अभिमन्यू पवारांनी कोपर्डी दोन करण्याचं वक्तव्य केलं होतं असा आरोप हाकेंनी केलाय. तर देशमुखांच्या हत्येचं प्रकरण गंभीर आहे, त्याचं राजकारण करू नये असा सल्ला शिरसाटांनी दिला आहे.
मोर्चाला काहीतरी कारण हवंय आणि त्या दुर्दैवानं स्वर्गीय संतोष देशमुखांची हत्या झाली. भाजपचे आमदार अभिमन्यू पवार बोलले होते की आम्ही कोपर्डी टू करू, म्हणजे हे निमित्त शोधत होते आणि ह्या निमित्त शोधण्यामधून हे मोर्चे सुरू आहेत. आणि या महाराष्ट्रामध्ये जातीय दरी, जातीय तेढ निर्माण करण्याचा पद्धतशीर प्रोग्राम इथल्या सत्तेच्या बाहेर असणाऱ्या लोकांनी सुरू केलेला आहे.
Laxman हाकेने असं बोलणं योग्य नाही आहे. त्या देशमुखांच्या हत्येचं प्रकरण जे सिरियस आहे, गंभीर आहे, त्यावर सर्वांनी एकमत होऊन त्या आरोपीला, हत्याराला कसं शिक्षा होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. मी वारंवार सगळ्यांना सांगत असतो की तुम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये तो कोणत्याही जाती धर्माचा असो, त्यांनी राजकारण करू नये.